हावरा आमरस. मग डॉक्टर काय बोलला?
आता न्यायची एन्जिओग्राफी करायला, ते काय ट्रीटमेंटचं काय होईल ते आता बिल पे करेल.
हॉस्पिटल कशासाठी आहे म्हणजे special?
Heart specialist, B&J hospital, Kamothe.
इथं आहे का जेवणाचा?
नाही, घरून डबा येतो.
घरचा का? इथं नाही बरोबर. चांगलं असतं पण आपल्याला नाही जमणार.
नाही आवडत.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी मावशीकडे चाललो आहे कामोठ्याला B&J हॉस्पिटलला. तर पहिल्यांदाच चाललो आहे आणि हॉस्पिटलचा ब्लॉगसुद्धा पहिलाच आहे. चला तर मित्रांनो, आता आलेलो आहे रोडपालीमध्ये, काम चालू आहे जोरात. तर मित्रांनो, कामोठ्याला पोहोचलेलो आहे मी. चला आता हॉस्पिटलला जाऊया आपण. तर पोहोचलेले हॉस्पिटलमध्ये मित्रांनो, भरपूर मोठं हॉस्पिटल आहे. हो भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय बोलता?
इकडे, हा इकडे कुठे?
हॉस्पिटलला मावशी आहे ना?
हो का? तुम्ही इकडे आले होता आरशीमध्ये.
तुम्हाला मी बघितलं इंस्टाग्रामला
हा, मी तुमच्या युट्यूब चॅनलवर बघतो ना मी तुमचं.
व्हिडिओ का?
मस्त असतात तुमचे हे ब्लॉग वगैरे मस्त असतात छोटे छोटे.
मस्त असता.
हा मस्त, ओके.
मग इकडं कशाला आलेला?
बाकी काय बरं? इकडे आळशीमध्ये आलो.
इकडं का? बाकी बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे. या.
चला मावशी, आता येतं बबली येतं खाली बघतो.
चालेल चालेल, चला मग, बाय बाय.
चला बाय. B&J hospital. आता बघू चला आतमध्ये कसं हॉस्पिटल आहे. आता चाललं आतमध्ये, बबलीला कॉल केलेला, ती येतं. चला आतमध्ये जाऊया. B&J आली का? किती नंबरला? हा, फर्स्ट फ्लोअरला का? हॉस्पिटलचं नाव तरी काय असं आहे, B&J. हे धर तुझ्या हाताने. मला दाखवतोय. कुठे आहे?
आतमध्ये.
नमस्कार.
नमस्कार.
झोपले?
बस.
कशी तब्येत? मग नाश्ता वगैरे झाला?
बंदी आहे.
काय झालं?
हावरा आमरस.
काय?
मावशी भूक लागली का?
लागले.
हा, हे खायला काय काय सांगले?
ते सांगायचं नाही, ते डॉक्टरने व्लॉग बघितला ना तर वाट लागेल.
असं आहे, त्याला कुठं माहीत होणार.
हा ना.
बाबा आले आणि सकाळच. बबली काय बोलतो?
काय नाही, आता टेस्टला न्यायची अँजिओग्राफी करायला.
मग डॉक्टर काय बोलला?
आता न्यायची अँजिओग्राफी करायला, ते काय ट्रीटमेंटचं काय होईल ते आता बिल पे करेल.
हॉस्पिटल कशासाठी आहे म्हणजे special?
Heart specialist, B&J hospital, Kamothe.
हां, बघ तोंड बघित कसं झालंय. पेशंट पण आमचा मोबाईल राहीनट टाइम बस ना. मावशी काय कर मग? मावशी आराम करत. मावशी काय बोलत?
मस्त.
आधी काय झालं म्हणजे तुला नक्की?
बीपी हाय झाली माझी.
मग पहिले काय
घाम येतो.
घाम फुटलेला? मग अचानक समजलं तुला?
हॉस्पिटलला आले, चेक करायला.
चक्कर पण आली?
हॉस्पिटलमध्ये आले चेकिंग करायला.
म्हणजे प्रिपरेशन. मग आता जेवायला काय 5 दिवस जेवणाचं काय इथं आहे का जेवणाचा?
नाही, घरून डबा येतो.
घरचा का? इथं नाही बरोबर.
हम्म.
चांगलं असतं पण आपल्याला नाही जमाना.
नाही आवडत.
हा.
बबले, तू किती दिवस म्हणजे तूच राहतं का वस्तीला?
हा. हा, 5 दिवस झाले.
झोप नाही का?
नाही.
रातच्या झोपा असेल.
नाही नाही.
हां, किती राऊंड किती मारतं म्हणजे डॉक्टर किती राऊंड मारतात?
नाही. नाही, डॉक्टर वगैरे नर्स वगैरेचे राऊंड चालू असते. फॅसिलिटीज खूप चांगली आहे इथली.
चांगलं आहे ना.
हा.
आता मग परत मी आजार झालो इथेच येतो मग.
ये इथेच आहे.
मावशी चल चाललो मी, काळजी घे.
ओके.
हां, काय होतं ते सांग. हां घे. हां, डॉक्टर काय बोलतात ते सांग.
सांगते.
चल बघ.
बाय.
तर मित्रांनो मावशीला आतमध्ये नेली, आता आम्ही चाललो घरी. ओके, तर मित्रांनो कसा वाटला हॉस्पिटल ब्लॉग? पहिल्यांदाच बनवला, पण आता असं ब्लॉग आपल्याला बघायला भेटेल, फॅमिली ब्लॉग. चला तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.